Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा नारळ फुटलाय. आजपासून खरं तर प्रचाराला जोरदार सुरुवात देखील झाली आहे. या प्रचारासाठी सर्वच पक्षांनी वेगवेगळी रणनीती आखली आहे. यंदाच्या या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत भाजपकडून मात्र एकत्रित प्रचारावर भर दिलेला दिसून येतोय. पुण्यातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापतंय. या पार्श्वभूमीवर भाजपचे अधिकृत नगरसेवक उमेदवार रोहिणी चिमटे, गणेश कळमकर, मयुरी कोकाटे आणि लहू बालवडकर यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा दमदार शुभारंभ केलाय. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक बाणेर इथून निघालेल्या भव्य पदयात्रेमुळे संपूर्ण प्रभागाचं लक्ष वेधलं गेलं होतं. पक्षाचे झेंडे, घोषणांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नागरिकांची गर्दी यामुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचा जल्लोष पाहायला मिळाला. फुलांची उधळण, टाळ्यांचा कडकडाट आणि उत्स्फूर्त घोषणांनी नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत केलं.
प्रचाराचा नारळ फुटलाय. खरं तर विधानसभा, लोकसभा आणि आता महानगरपालिका, प्रत्येक प्रचाराचा नारळ आमचा किती जोरदार असतो हे तुम्हाला इथल्या संख्येवरनं कळेल. इथं एकही व्यक्ती कोणाला बोलवलं गेलं नाहीये, तर स्वतःहून जसजसे निरोप मिळाले तसे आलेले आहेत. प्रचाराचा नारळ म्हणजे ही विजयाची नांदी.
अण्णा, काय सांगाल, महाराजांच्या मूर्तीला तुम्ही पुष्पगुच्छ आणि हार अर्पण करून सुरुवात केलेली आहे, काय भावना आहे प्रचाराची सुरुवात झालेली?
छत्रपतींच्या या प्रतिमेचे आम्ही अभिवादन करून हार अर्पण करून आज आम्ही विजय संकल्पाची या ठिकाणी उद्घाटन सोहळा आज केलेला आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणाहून करतोय. छत्रपतींना अभिवादन केलेलं आहे आम्ही आता आणि राम मंदिरामध्ये जाऊनही राम मंदिराचं त्या ठिकाणी दर्शन करून नारळ वाढून भैरवनाथ महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ वाढून या ठिकाणी आम्ही चारही उमेदवारांना विजयी करावा अशी प्रार्थना करून या प्रचाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
नारळ वाढून.
आणि आज तुम्ही पाहत आहात एवढा जनसमुदाय हा फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी कुणालाही पैसे देऊन किंवा कुपन देऊन या ठिकाणी बोलवलेलं नाहीये. हे सगळे फक्त एका मेसेजवरती आलेले आहे. जसं समजेल हा भारतीय जनता पार्टीचा खरा कार्यकर्ता आपल्याला या चारही बाजूने तुम्हाला पाहायला मिळत आणि हेच कार्यकर्त्यांच्या जोरावरती आम्ही चारही नगरसेवक पदावरती जाऊ एवढा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
अण्णा, विरोधकांना प्रेशर कुकर किंवा कुपन वाटण्याची का वेळ आली?
त्यांना माहिती आहे की आपण कुणाला बोलवलं काय केलं तरी ते येणार नाही, म्हणून रात्रीच्या 11-11 वाजता कुपन वाटतात, प्रेशर कुकर वाटतात आणि आमच्या प्रचार सभेला या, आमचा नारळ फोडायला या, पैसे देऊन त्या ठिकाणी या लोक बोलवले जातात. ज्याला त्याग आणि समर्पण कळलं नाही अशी लोक पळून गेल्यामुळं, त्यांच्यावरच्या जनतेचा विश्वास उडाल्यामुळं ही वेळ त्यांच्यावरती आज आलेली आहे.
तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाणार आहे लोकांमध्ये, कुठल्या मुद्द्यांवर फोकस असणार आहे?
विकासाच्या मुद्द्यावरती खरं तर निवडणूक आहे.
तुम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला उभे राहिले तर समोरच्या बाजूला मेट्रोचं काम पूर्ण होत आलं आहे. म्हणजे जे स्वप्न या विरोधकांनी मेट्रो अंडरग्राऊंड की ओव्हरहेड दाखवलं ते आम्ही प्रत्यक्षात उतरवलेलं आहे. 24/7 या पाणी योजनेचं पण या ठिकाणी काम पूर्ण आलेलं आहे. म्हणजे बऱ्याच भागात एक काम आमचं पूर्ण आलेलं आहे आणि MNGLच्या लाईन आलेल्या आहेत. विकासाचे इतके मुद्दे आहेत की आम्हाला विरोधकांवर टीका करायला सुद्धा वेळ नाही, एवढे विकासाचे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय आणि निवडणूक जिंकणार आहोत.
या प्रचार यात्रेत भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि संघटनेची ताकद पाहता भाजपने या प्रभागात निवडणुकीच्या रणधुमाळीत आघाडी घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. फक्त घोषणा नाहीत तर उमेदवार रस्त्यावर उतरून आमच्याशी बोलतायत आणि हीच खरी लोकशाही आहे, त्यामुळे आम्ही विकासालाच मत देणार अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिक देताना दिसतायत. दरम्यान भाजपच्या उमेदवारांनी आज थेट जनतेत उतरून प्रचाराची आघाडी घेतली आहे आणि प्रभाग क्रमांक 9 मध्ये झालेल्या पदयात्रेमुळे निवडणूक लढतीला खरी रंगत आली आहे. या चारही उमेदवारांनी वैयक्तिकरित्या प्रचाराचा नारळ न फोडता एकत्रित प्रचाराचा शुभारंभ केल्यानं परिसरात भाजप उमेदवारांची चांगली चर्चा रंगली आहे.